गुटखा विकला तर आता कठोर कारवाई केली जाणार आहे. पानटपरीमध्ये गुटखा विकला तर मकोका लागणार असा इशाराच मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिलेला आहे. त्यांचा हा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा निर्णय आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये गुटखा सर्रासपणे विकला जातो. गुटख्यामुळे कर्करोग झाला असं आपण ऐकतो, त्यामुळे गुटखा पानटपरीमध्ये किंवा इतर ठिकाणी विकत असताना आढळलं तर थेट मकोका लागणार असल्याचा इशाराच अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिलाय. तसंच गुटखा विकणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय.
जी सुपारी ही बनवली जाते कृत्रिम, का जी लाकडं काही राज्यांमध्ये माणसं पेटवण्यासाठी वापरतात ती सुपारी म्हणून तिला आकार दिला जातो. तिच्यात कुठल्याच प्रकारचा सुपारीचा अंश नसतो, पण त्याचा खर्रा, त्याचे गुटखा, त्याचे सुगंधी इतर केमिकल वापरून त्याला सेंट देऊन आणि ॲट्रॅक्शन वाढवलं जातं, पॅकिंग चांगल्या पद्धतीने केली जाते आणि ते घेतल्यानंतर जो शरीराला जो इफेक्ट होतो तो तुम्ही आपण सगळेजण सांगतो का गुटख्यानं अमक्याला कॅन्सर झाला, तोंडाचा कॅन्सर झाला, पोटाचा कॅन्सर झाला, ब्लडचा कॅन्सर झाला. पण मग एवढं महत्त्वाचं असताना सुद्धा डिपार्टमेंटकडून जे ॲक्शन व्हायला पाहिजे, ज्याला बंदोबस्त व्हायला पाहिजे, शंभर टक्के नाही तरी सुरुवात झाली तर मला वाटतं एक ना एक दिवस येईल का त्याचा शंभर टक्के इफेक्ट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मोकाशिवाय पर्याय नाही, कारण याच्यातली जी मंडळी असेल ती कदाचित एवढी छोटी नसेल.